हॅलो, हाय, नमस्कार. मी सोनल सातपुते. तर बघा, मी इथे बनवते सोललेले मूग. तर बघा, हे मी मूग सोलून घेतलेले आहेत आणि बारीक कांदा आणि टोमॅटो कापून घेतला आहे, लसूण पण घेतलेले आहे. बघा, ही ठेवलेली आहे कढई. कढईमध्ये घातलं तेल, तेलामध्ये घातली लसूण. अगदी थोडीशी लसूण घातली, कारण मी वाटणामध्ये लसूण घेतलेली आहे थोडीशी. बघा, आता याच्यामध्ये राई पण घातलेली आहे आणि आता याच्यामध्ये मी घातला कांदा. कांदा घातल्यानंतर त्याला चांगला परतवून घ्यायचा, जेणेकरून तो लाल तांबडा कलर आला पाहिजे. तांबडा कलर आल्यानंतर मी याच्यामध्ये घातलं टोमॅटो. टोमॅटोला पण मॅश करून घ्यायचं. त्याच्यामध्ये चांगलं मॅश केल्यानंतर मग त्याच्यामध्ये मी हळदी पावडर घातली. हळद पावडर तुम्ही आधी घातली तरी टोमॅटो चांगलं मॅश होतं आणि मग त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. बघा, आता मी याच्यामध्ये घातला आमचा मालवणी मसाला, 2 चमचे घातला. बघा, मग त्याला चांगलं मिक्स परतवून घ्यायचं. बघू शकता, असं तेल सुटेपर्यंत त्याला चांगलं परतवून घ्यायचं. आता मी याच्यामध्ये फक्त खोबऱ्याचं वाटण आहे, खोबरं आणि लसूण घातलेले आणि कोथिंबीर घातलेलं ते मी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी एक टोमॅटो घातलेला आहे. बघा, चांगलं मग त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं अगदी तेल सुटेपर्यंत. मग मी हे टाकलेले आहेत जे मी मूग सोलून घेतलेले आहेत आणि मग त्याच्यामध्ये मी आता मिक्स करणार आहे. आणि त्याच्यामध्ये मी एक बटाटा पण टाकलेला आहे, कारण मूग माझ्याकडून थोडेसे कमी झाले. मग त्याला असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. बघा, मिक्स केल्यानंतर हा कलर आला आहे, अतिशय सुंदर कलर आलेला आहे. बघा, मी आता ह्याच्यामध्ये घातलं पाणी. पाणी पाणी बघा, पाणी मिक्स करून घ्यायचं. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं पाणी घालू शकता. आम्हाला थोडी सुकी भाजी पाहिजे होती, म्हणजे थोडी ग्रेव्हीमध्ये पाहिजे होती, म्हणून मी जास्त पाणी घातलं. मग घालून घेतलं मीठ, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि मग घातलं मी कोकम. आम्हाला थोडं आंबट लागतं म्हणून आम्ही जरा कोकम घातलेला आहे. आणि मग घातली कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर आता याच्यावरती ठेवणार झाकण. झाकण ठेवल्यानंतर घालणार पाणी. पाणी घालणार जेणेकरून ते कडधान्य जे आहे ते लवकर शिजावं म्हणून. आम्ही कुकरमध्ये हे केलं तर त्याचं एकदम डाल होऊन जाईल, म्हणून कुकरमध्ये नाही करायचं, म्हणून आम्ही कढईमध्ये शिजवतो. बघा, मी इथे चेक करते शिजलं की नाही. आत नाही शिजले म्हणून परत झाकण ठेवून परत चेक करणार. बघा, वाफ आली, आता शिजलेलं आहे. बघा, पाणी पण आटलेलं आहे. आम्हाला एवढा रस्सा पाहिजेच, बघू शकता तुम्ही. परत बघा, एवढा रस्सा पाहिजे. आता हे शिजलेलं आहे, फायनल आहे. आवडली रेसिपी तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.